हां, पूनम, उपजिल्हाधिकारी झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Sir.
कसं वाटतंय आता नवीन शाळा वगैरे, तर नवीन वातावरण?
हो ना, जवळपास 14-15 वर्ष झाली. मला तर मी फिल्ममधून एकदम कलरफुल फिल्ममध्ये आलो ना, टीव्हीचं असतो तसं वाटतंय. आता आठवते की आम्ही इथे झाडे लावलेली एकदम छोटी होती, आता त्याचा तो वटवृक्ष झालाय असं वाटतंय.
बरोबर बरोबर
आणि खूपच असं भारी फिलिंग येते.
हां हां
बिल्डिंग पण म्हणजे खूपच मस्त झालेली आहे. आमच्या वेळी फक्त एकच ही बिल्डिंग होती आणि एक छोटीशी ही होडी होती आणि खूप असं भारी मस्त फिलिंग होते की आमच्या वेळी ह्या सुविधा असत्या तर आणखीन आम्ही पुढे गेलो असतं असं वाटतंय.
बरं, आता त्यावेळी दहावीला असताना बऱ्याच गोष्टी आमचे शिक्षक आपण सगळं सांगत होतो, म्हणजे स्पर्धा परीक्षेचं त्यावेळी काय असं काय डोक्यात होतं काय शाळेचं काय त्याचा जे शिक्षकांनी सांगितलं, मुख्याध्यापकांनी सांगितलं, त्याचा काय फायदा झाला?
खूपच फायदा झाला, कारण का तुम्ही ते एक्स्ट्रा क्लास घ्यायचा शाळेच्या आधी किंवा नंतर संडेला व्हायचा किंवा कंटिन्युअस बसण्याची जी एक सवय लावलेली त्याचा या स्पर्धा परीक्षेमध्ये खूप म्हणजे use झालेला.
म्हणजे स्टॅमिना, बसायचा स्टॅमिना वाढला.
वाढला. काही ठीक आहे, भले थोडा वेळ स्टडी होऊ दे, पण बसणं महत्वाचं आहे आणि त्यामध्ये सातत्य राखणं महत्वाचं आहे. आणि तुम्ही ते एक शिस्त लावलेली की सकाळी कंटिन्यू यायचं, एक दिवस पण शाळेला सुट्टी नाही घ्यायची वगैरे, त्याचा खूपच फायदा झाला तो त्याच्यामध्ये.
मग आता दहावीला मला वाटते तुमच्या बॅचचा 100% निकाल आहे.
हो, आमच्या बॅचपासून 100% रिझल्ट लागला आहे तो.
ती 100%ची निकाल तुम्ही जी सुरुवात केला ती अजून सुरू चालूच आहे आपल्याकडे.
हा, त्याचं सगळं श्रेय सर तुम्हाला आणि शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना आहे.
होय. आता कसं झालंय, आता स्पर्धेचं युग आहे. शाळेमध्ये जर बेस चांगला तयार झाला तर त्याचा पुढच्या शिक्षणाला उपयोग होतो. इथं काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी ज्या बेसिक फायदेशीर ठरल्या?
मेन म्हणजे जे आपला अभ्यासक्रम आहे शाळेचा, तो कन्सेप्ट इथंच क्लिअर झाल्या, सायन्सचे असू दे, मॅथ्स असू दे किंवा वगैरे हिस्ट्री वगैरे. मग ते कन्सेप्ट क्लिअर असल्यामुळे त्याचा जास्त यूज स्पर्धा परीक्षेमध्ये पण झाला. आणि वेगवेगळे उपक्रम राबवायचे शाळेत असताना ते, मग त्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलप होत गेली. म्हणजे स्टेज डेअरिंग असू दे किंवा निबंध स्पर्धा असू दे, म्हणजे लिहायची सवय असू दे, त्यामुळे वेगवेगळे जे उपक्रम आहे त्याचा निश्चितच फायदा होतो उद्या जाऊन पुढे करिअरमध्ये.
भविष्यकाळामध्ये जेव्हा पोस्टिंग होईल उपजिल्हाधिकारी म्हणून, त्यावेळेला पहिल्यांदा आपल्या शाळेला भेट द्यायचं आणि सगळ्या मुलांना आपला तुमचा आदर्श सगळ्या मुलांच्या समोर असला पाहिजे आणि आपल्या दीदीकडून सगळ्यांनी तुम्ही आदर्श घ्यायचा चांगलं छान पद्धतीनं आणि असं यशस्वी व्हायचं. आपल्या मुलांना काय सांगता येईल? एवढ्या बसलेल्या हे मानमोडीची मुलं आहेत, बस थोडं लेट आहे म्हणून आपल्याकडे थांबलेत.
अच्छा, तुम्ही खूप लकी आहे की तुम्हाला या शाळेत शिकायला भेटते आणि खरंच तुम्ही तेवढं मानमोडीस न येता म्हटल्यावर खूप तुमचं धन्यवाद देते किंवा तुमचे कौतुक आहे. आणि एवढं सांगेन की तुम्ही जे शिकताय ना ते मन लावून शिका आणि तुम्हाला आत्ता जरी कंटाळवाणे वाटत असेल की ह्यांनी खूप थांबवून घेतात किंवा स्ट्रिक्ट करतात, पण त्याचा तुम्हाला नंतर यूज कळेल त्याचा काय होईल ते.
ओके, धन्यवाद, आभारी आहे.
Thank you.